सतरा सदस्यापैकी दोन मागासवर्गीय सदस्य आणि एक ओबीसी सदस्य अपात्र झाले आहेत. इतर सदस्य ते का अपात्र झाले नाही? ज्या गायरानमध्ये मागासवर्गीय सदस्य राहतो त्याच गायरानमध्ये इतर सदस्य राहत आहेत, मग ते अपात्र का झाले नाहीत असा सवाल नागरिकातून होताना दिसत आहे. त्या धनदांडग्यांनी असं काय दाखवलं आहे की ते पात्र ठरले नाही याची शहानिशा होणे गरजेचे आहे. निवडणुकीचा अधिकार फक्त धनदांडग्या लोकांनाच का, असाही घातक प्रश्न मागासवर्गीय जनतेच्या मनात येऊ लागला आहे. मागासवर्गीय लोकांनी निवडून लढवायची निवडणूक लढवायची नाही का? जो उमेदवार मागासवर्गीयांच्या दारात येईल त्याला निवडून द्यायचं का? सरळ सरळ मागासवर्गीय लोकांच्यावरती अन्याय केला जात आहे. याला कारणीभूत कोण? आम्ही मागास आहोत म्हणून आम्हाला डावललं जातं का? या जातीमध्ये माझे जन्म घेतला यात आमची चूक आहे का? पण सरकार ही चूक आम्हाला दाखवून देत आहे असं मागासवर्गीय लोकांना वाटू लागले आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मागासवर्गीय लोकांच्यावरती होत असलेला अन्याय सरकारने थांबवला पाहिजे असे मत मागासवर्गीय जनतेतून होताना दिसत आहे. नाहीतर आम्ही निवडणूक प्रक्रियेवरती बहिष्कार टाकू. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याण्णव एकोणीस अकरा.